सोलापुरात श्री मार्कंडे जनजागृती संघाच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यावर्षी श्री मार्कंडे दीक्षा कार्यक्रम सुरू झाले आहे. सोमवारी बारा फेब्रुवारी रोजी श्री महर्षी मार्कंडे जन्मोत्सवाच्या दिवशी मंदिरात विविध धार्मिक विधी होतील. शनिवारी दीक्षा घेतलेल्या साधकांकडून रोजच्याप्रमाणेच महापूजा होऊन साधकांच्या व पद्म ब्राह्मण पुरोहितांच्या मुखातून स्पष्ट मंत्रोच्चारात ओम हवन करण्यात आला. त्यानंतर मोठ्या भक्तिभावात श्री महर्षी मार्कंडे महामुनी जप व श्री प्रभू श्रीरामाचा जप करण्यात आला. शेवटी महाआरती करून सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर पद्मशाली समाजातील धार्मिक कार्यात स्वतःला समर्पित केलेले सिनियर अकाउंटंट श्री चंद्रकांत पागुल यांचे चिरंजीव श्रीपाद पागुल व कन्या कुमारी हर्षदा पागुल हे दोघेही नुकतेच एम बी बी एस डॉक्टरी परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश संपादन केल्याबद्दल श्री मार्कंडे जनजागृती संघाच्या वतीनं त्यांच्या सर्व साधकांच्या व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत यथोचित सत्कार.
सन्मान करावा. जय जय मार्कंडेया, जय मार्कंडेया. मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना.
बोला श्री मार्कंडेय भगवान की, उमामहेश्वर मार्कंडेय भगवान की.
याप्रसंगी डॉक्टर श्रीपाद पागुल व हर्षदा पागुल यांनी आपले मनोगत.
जय मार्कंडेय. मार्कंडेय जनजागृती व पद्मशाली ज्ञाती संस्था यांच्याकडून सत्कार झाला, त्याबद्दल सर्वांचे आभार. आम्ही नेहमी पद्मशाली समाजाबद्दल आदर ठेवू, तसंच पुढं आदर्श ठेवू. जय मार्कंडेय.
पहिल्यांदा तर धन्यवाद व्यक्त करते मी की आपण इकडे आम्हाला बोलवून सन्मान केल्याबद्दल आणि असंच आम्ही आपल्या समाजाला पुढे घेऊन जाऊ हीच आमची प्रयत्न राहील आमच्यासोबत. सगळ्यांना त्याबद्दल धन्यवाद.
हा सन्मान दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच आम्ही नेहमी आपल्या पद्मशाली समाजाचं नाव नाव पुढे घेऊन जाऊ. जय मार्कंडेय.
श्री मार्कंडे जनजागृती संघ पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मोठ्या प्रमाणात पद्मशाली बांधवांची यावेळी उपस्थिती होती.